अयोध्या कॉलनीतील बारा लाखांच्या घरफोडी प्रकरणातील आरोपीस जामीन मंजूर- ॲडव्होकेट रियाज बाणदार. शहरामध्ये शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेस अयोध्या कॉलनी येथील केसरवाणी यांच्या बंगल्याचे कुलूप तोडून दहा तुळे सोन्याचे दागिने, एक किलो चांदी व रोख रक्कम असा एकूण बारा लाखांचा मुद्देमाल घरफोडी करून चोरी करून नेले प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आकाश राजेंद्र देशिंगे, राहणार शहापूर व त्याचा साथीदार यांना भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार, तीन पाच या कलमांतर्गत आरोप ठेवून अटक केली होती. अटक केल्यानंतर पोलिसांनी आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी यांच्या न्यायालयात हजर केले असता आरोपींना एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. तदनंतर सदर आरोपीची न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली. आरोपीची न्यायालयीन कोठडी मंजूर झाल्यानंतर आरोपीच्या वतीने त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने योग्य त्या अटी व शर्तीवर आरोपीचा जामीन मंजूर केला. सदर जामीन अर्जाचे सुनावणीकामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, जैद मुल्ला, अजीज नदाफ, जिज्ञासा तमायटे, साहिल शेख, परवेज मुजावर, सुवर्णा जाधव यांनी सहकार्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.